10 सप्टेंबरपासून 25 सप्टेंबरपर्यंत वृषभ राशीवर चमत्कारिक ग्रहयोग, नशीब खुलणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृषभ राशीच्या लोकांसाठी 10 सप्टेंबरपासून 25 सप्टेंबरपर्यंतचा काळ हा जणू नशिबानं दिलेली एक सुवर्णसंधी आहे. गेल्या काही महिन्यांपासून अनेक अडथळे, मानसिक तणाव, आर्थिक चढउतार आणि नातेसंबंधांतील तणाव यामुळे तुम्हाला थोडे खचल्यासारखे वाटत होते. पण आता ग्रहस्थितीत होणाऱ्या चमत्कारिक बदलांमुळे तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा आणि नवे वळण येण्याची चिन्हे दिसत आहेत. विशेषतः तुमच्या राशीचा स्वामी शुक्र आणि त्यासोबत गुरु व शनी ग्रहांच्या शुभदृष्टीमुळे तुमच्या जीवनात स्थिरता, समृद्धी आणि आत्मविश्वास परत मिळणार आहे. ही वेळ केवळ आर्थिक किंवा भौतिक लाभाची नाही, तर आत्मपरिवर्तन आणि मानसिक शांती मिळवण्याचीही आहे. योग्य विचार, योग्य प्रयत्न आणि आध्यात्मिक आधार यामुळे तुम्ही जीवनाच्या नव्या उंचीवर जाऊ शकता. नशीब तुम्हाला साथ देईल, पण त्यासाठी संयम, परिश्रम आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे आवश्यक आहे. या लेखात आपण पाहू की या काळात कोणते ग्रहयोग तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवून आणतील, कोणत्या क्षेत्रात तुम्हाला लाभ होईल आणि कोणते उपाय तुम्हाला या शुभ काळाचा जास्तीत जास्त फायदा मिळवून देतील. आता पुढे पाहूया कोणते ग्रहयोग तुमचे भाग्य उजळून टाकणार आहेत आणि तुम्ही त्याचा उपयोग कसा करून घेऊ शकता. ग्रहस्थितीचे विश्लेषण. शुक्राचा अनुकूल प्रभाव. शुक्र हा वृषभ राशीचा अधिपती ग्रह असल्याने तो जेव्हा शुभ अवस्थेत असतो तेव्हा सौंदर्य, आनंद, वैवाहिक संबंध आणि आर्थिक लाभ वाढतो. या कालावधीत शुक्राची शुभदृष्टी तुमच्या आयुष्यात प्रेम, समृद्धी आणि आत्मसंतोष वाढवेल. गुरुग्रहाची सकारात्मक ऊर्जा. गुरुग्रहाची कृपा व्यवसाय आणि शिक्षण क्षेत्रात नवीन संधी निर्माण करेल. शिक्षण, संशोधन, आध्यात्मिक साधना किंवा आर्थिक गुंतवणुकीमध्ये तुम्हाला अपेक्षित यश मिळण्याची चिन्हे दिसत आहेत. शनिग्रहाची स्थिरता आणि संयम. शनिग्रह संयम, मेहनत आणि दीर्घकालीन लाभासाठी आवश्यक असतो. शनीची योग्य स्थिती तुम्हाला अडथळ्यांवर मात करण्याची क्षमता आणि मानसिक स्थिरता प्रदान करेल. या काळात घडणाऱ्या शुभ घटनांचा सविस्तर आढावा. 10 सप्टेंबरपासून 25 सप्टेंबरपर्यंतच्या काळात वृषभ राशीच्या जीवनात अनेक सकारात्मक आणि परिवर्तन घडवून आणणाऱ्या घटना घडण्याची स्पष्ट शक्यता आहे. खाली त्या घटनांचा सखोल आढावा दिला आहे. 1. आर्थिक लाभ आणि गुंतवणुकीत यश. या काळात जुनी थकलेली देणी परत मिळण्याची शक्यता वाढते. व्यवसायात किंवा नोकरीत तुम्हाला अपेक्षित आर्थिक लाभ मिळेल. नवे प्रकल्प, भागीदारी किंवा गुंतवणुकीसाठी योग्य वेळ आहे. ग्रहयोग तुमच्या निर्णय क्षमता आणि दूरदृष्टीला पाठिंबा देतील. अनावश्यक खर्चावर नियंत्रण राहील आणि बचतीचे नियोजन व्यवस्थित होईल. आर्थिक स्थिरतेमुळे मानसिक तणाव कमी होईल आणि भविष्याची योजना आखण्यासाठी आत्मविश्वास वाढेल.
2. व्यावसायिक प्रगती आणि मानसन्मान. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांचा विश्वास जिंकल्यानंतर तुमचे विचार आणि कौशल्य मान्यता मिळवतील. नवे करार, व्यवसाय विस्तार किंवा महत्त्वाची संधी मिळण्याची दाट शक्यता आहे. सहकाऱ्यांसोबतचे संबंध सुधारल्याने टीमवर्क अधिक प्रभावी बनेल. कामातील मेहनतीचे फळ मिळाल्याने आत्मविश्वास आणि उत्साह वाढेल. 3. वैयक्तिक आणि कौटुंबिक सौख्य. कौटुंबिक मतभेद संवाद आणि समजुतीने दूर होतील. घरातील वातावरण शांत, प्रेमळ आणि सहकार्यपूर्ण राहील. वैवाहिक जीवनात नवे नाते घट्ट होईल. परस्पर आदर आणि सहानुभूती वाढून संबंध अधिक मजबूत होतील. ज्या नात्यांमध्ये दुरावा किंवा तणाव होता, त्यात सकारात्मक संवाद निर्माण होण्याची शक्यता आहे. 4. मानसिक आणि आध्यात्मिक समाधान. दीर्घकाळ मनात असलेली अस्वस्थता किंवा चिंता कमी होईल. आत्मविश्वास वाढवून सकारात्मक विचारांची जोपासना होईल. ध्यान, योग किंवा धार्मिक साधनांमध्ये सहभाग घेण्याची प्रेरणा मिळेल. स्वतःचे भावनांचे व्यवस्थापन करणे सोपे जाईल. संकटातही धैर्य आणि संयम राखण्याची क्षमता विकसित होईल. जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्याची प्रेरणा मिळेल. 5. शिक्षण आणि करिअरसाठी विशेष संधी. स्पर्धा परीक्षा किंवा शिक्षण क्षेत्रात नवे मार्ग खुले होतील. योग्य मार्गदर्शन आणि प्रयत्नांनी अपेक्षित यश मिळेल. विद्यार्थ्यांसाठी लक्ष केंद्रित करण्याची क्षमता आणि अभ्यासाची आवड वाढेल. सर्जनशीलता आणि कल्पकतेला चालना मिळाल्याने नवे विचार आणि प्रकल्प साकार करण्याची संधी मिळेल. 6. आरोग्य आणि जीवनशैलीतील सुधारणा. मानसिक तणाव कमी झाल्याने झोपेची गुणवत्ता सुधारेल. नियमित व्यायाम आणि योग्य आहारमुळे शरीरात ऊर्जा वाढेल. संतुलित जीवनशैली स्वीकारण्याची प्रेरणा मिळेल. या काळात घडणाऱ्या शुभ घटनांचा प्रभाव फक्त एका क्षेत्रापुरता मर्यादित न राहता जीवनाच्या सर्व अंगांवर सकारात्मक ठरणार आहे. आर्थिक लाभ, नोकरी किंवा व्यवसायात मानसन्मान, कौटुंबिक सौख्य, मानसिक समाधान आणि करिअरमधील यश या सर्व गोष्टींचा समन्वय साधून तुम्हाला आयुष्यात स्थिरता आणि आनंद मिळणार आहे. योग्य संधी आणि ग्रहयोगांचा लाभ घेतल्यास हा काळ आयुष्याला नवे वळण देणारा ठरेल. या काळात काळजी घ्यावयाच्या गोष्टी. अति आत्मविश्वास टाळा, संयम आणि शिस्त ठेवा. कोणतीही गुंतवणूक करण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. वैयक्तिक नाती जपून ठेवा, गैरसमज निर्माण होऊ नयेत याची काळजी घ्या. मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्यावर लक्ष द्या. योग्य आहार आणि व्यायाम महत्त्वाचे आहे. शुभ उपाय आणि मार्गदर्शन. 1. शुक्राची पूजा करा. दर शुक्रवारी पांढऱ्या वस्त्रांचा वापर करून गोड पदार्थांचे दान करा. शक्य असल्यास श्री लक्ष्मी किंवा देवीच्या मंदिरात पूजा करा. 2. गुरुग्रहासाठी उपाय करा. गुरुवारी गहू, हरभरे किंवा पिवळा वस्तूंचे दान करा. आध्यात्मिक ग्रंथांचे वाचन करा किंवा गुरुजवळ सल्ला घ्या.
3. शनीसाठी संयम ठेवा. शनिवारी काळे तिळांचे दान करा. मन शांत ठेवण्यासाठी ध्यान आणि प्राणायाम करा. 4. सकारात्मक विचार जपून ठेवा. दररोज सकाळी सूर्यनमस्कार किंवा प्रार्थना करा. आपल्या मनात सकारात्मक संकल्प करा, म्हणजे मी यशस्वी होईन, माझे नशीब खुलणार आहे. 10 सप्टेंबरपासून 25 सप्टेंबरपर्यंतचा काळ हा वृषभ राशीच्या लोकांसाठी जणू भाग्याची सुवर्ण किल्ली घेऊन आलेला आहे. या काळात तुमच्या राशीवर झालेले चमत्कारिक ग्रहयोग जीवनाच्या विविध पैलूंमध्ये नवे चेहरे घडवून आणतील. आर्थिक प्रगती, नोकरीत किंवा व्यवसायात मानसन्मान, कौटुंबिक सौख्य, मानसिक समाधान आणि आध्यात्मिक उन्नती या सर्व गोष्टींचा सुंदर संगम तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. गेल्या काही काळापासून आलेले अडथळे, मानसिक गोंधळ आणि अस्वस्थता आता हळूहळू दूर होत लागतील. आयुष्य पुन्हा स्थिर होत असल्याची जाणीव तुम्हाला होईल. अनेक दिवस ज्या गोष्टीसाठी प्रयत्नशील होता ती फळे आता हळूहळू तुमच्याकडे सरकत आहेत. विशेष म्हणजे नशीब तुमच्या पाठीशी असलं तरी तेवढ्यावर अवलंबून न राहता संयम, मेहनत आणि सकारात्मक दृष्टिकोन यांचे पालन केल्यास हा काळ आयुष्याला बदलवून टाकणारा ठरू शकतो. या काळात एकीकडे भौतिक सुखसोयी, आर्थिक वाढ आणि व्यावसायिक यश मिळणार असतानाच दुसरीकडे आत्मिक शांती, जीवनातील स्थिरता आणि नात्यांमधील गोडवा तुम्हाला परिपूर्णतेचा अनुभव देतील. हे दिवस तुमच्या आयुष्यात एक नवी सुरुवात घडवून आणतील. अशी सुरुवात जी फक्त वर्तमानाला नाही, तर भविष्यातील प्रत्येक पावलाला मजबूत पायाभूत देते. म्हणूनच हा काळ केवळ ग्रहयोगांचा लाभ घेण्यासाठी नाही, तर स्वतःचा विकास, आत्मपरिवर्तन आणि नशिबाला आपल्या प्रयत्नांनी अजून उजळून टाकण्यासाठी आहे. तुम्ही जर या शुभ काळाचा योग्य उपयोग केला तर आयुष्य तुम्हाला पुढील काही वर्षांसाठी मोठे यश, स्थिरता आणि आनंद देईल, यात शंका नाही. शेवटचा संदेश, नशीब खुलण्याची नवी सुरुवात. प्रिय वृषभ राशीच्या मित्रांनो, तुमच्या आयुष्यात हा काळ एक नव्या पर्वाची सुरुवात ठरणार आहे. कित्येक दिवस तुमच्या वाट्याला आलेले संकट, निराशा आणि मानसिक तणाव आता मागे पडून तुम्हाला समृद्धी आणि आनंदाचा नवा मार्ग मिळणार आहे. नशीब तुमच्या बाजूने उभं राहिलं असलं तरी त्याला तुमच्या प्रयत्नांची जोड दिली तर यश अधिक वेगाने आणि प्रभावीपणे तुमच्या दाराशी येईल. हे दिवस तुम्हाला स्वतःकडे नव्याने पाहण्याची संधी देतील. तुम्ही जिथे अडखळत होता तिथे स्थिरतेने उभे राहण्याची ताकद मिळेल. आर्थिक लाभ मिळेल, नवे संबंध जुळतील, आत्मविश्वास वाढेल आणि मनाला शांती लाभेल. पण त्यासाठी सकारात्मक विचार, धैर्य आणि संयम यांची साथ सोबत असणं गरजेचे आहे. आता वेळ आली आहे स्वतःवर विश्वास ठेवायची, जुन्या अडथळ्यांवर मात करायची आणि नवं जीवन स्वीकारायचे. नशिबाने तुमच्यासाठी दरवाजे उघडले आहेत, त्यातून पुढे जाण्यासाठी तुम्हाला फक्त पहिले पाऊल टाकायचे आहे. प्रयत्न करत रहा, मन शांत ठेवा आणि आपल्या ध्येयासाठी झटत रहा. हे दिवस तुमच्या आयुष्यात आनंदाचे, समृद्धीचे आणि समाधानाचे पर्व घेऊन येवोत, हीच शुभेच्छा. नशीब तुमच्या सोबत आहे, आता त्याला आपल्या कृतींनी अजून उजळवून टाका.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.